तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 2 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये मकरंद जानकीला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतो. जानकीचा खांदा होण्याचा, आधार होण्याचा तो प्रयत्न करतो आणि जानकीसोबत ऋषिकेशला शोधण्याचं नाटकसुद्धा करतो. मकरंदला वाटत असतं की ऋषिकेश काही सापडणार नाही आणि यामुळे जानकी आपल्यावर इम्प्रेस होईल आणि आपल्यासोबत ती राहील. मकरंदचा हा सगळा ड्रामा चालू असताना जानकी मकरंद सगळीकडे शोध घेत असताना जानकीला एका माणसाकडून एक महत्त्वाची बातमी कळते. ऋषिकेशला पोलीस घेऊन गेले होते हे कळतं. इथे सयाजी ऐश्वर्याचं तोंड भरून कौतुक करत असतो. ऐश्वर्याने ऋषिकेशला डांबून ठेवले, त्यामुळे त्याचं खूप काम सोपं झालेलं असतं. ऋषिकेशला त्रास द्यायचा, नानासाहेबांना त्रास द्यायचं हे त्यांनी ठरवलेलं असतं. तर इथे ऋषिकेश हार मानत नाही. ऋषिकेश मनात म्हणतो, आता हार मानायची नाही, इथून बाहेर पडायचंच. ऋषिकेश एका खुर्चीवरती गोण्या ठेवतो आणि तिथून बाहेर पडत असतो. आता ऋषिकेश तर बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय आणि जानकीला पण ऋषिकेशबद्दल महत्त्वाची बातमी कळली आहे. आता जानकी ऋषिकेशला कसं शोधून काढते आणि दोघांमध्ये जो दुरावा 2 दिवसाचा आला होता, या 2 दिवसामुळे जानकी ऋषिकेश यांचं नातं कसं डेव्हलप होतं ते बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात अशी होते की जानकीला ऋषिकेशची खूप काळजी वाटत असते. मकरंदने ऋषिकेशचा नंबर पाठवलेला असतो. जानकी त्याच्यावरती फोन लावते, पण फोन पण काही लागत नाही. जानकीला पूर्ण खात्री असते की ऋषिकेश बेजबाबदार नाही आहे, मग तो असं का वागतोय, नक्कीच काहीतरी गडबड आहे असं तिला वाटतं. ती रात्रभर विचार करते. तर दुसऱ्या दिवशी सुमित्रा खूप टेन्शनमध्ये असते. ती नानासाहेबांना आणि सगळ्यांना ओरडत असते. सारंग मित्रांकडे आणि ऋषिकेश कुठे कुठे जाऊ शकतो त्या सगळीकडे जाऊन चौकशी करतो, पण ऋषिकेशचा कुठेच पत्ता लागत नाही. नाना, सौमित्र, सारंग सगळीकडे शोध घ्यायला निघतात. तर इथे जानकी पण दुसऱ्या दिवशी रेडी होते. तिला ऑफिसला निघायचं असतं. तेवढ्यात तिथे काका येतात. जानकी काकांना ऋषिकेशबद्दल सांगते. काका म्हणतात, जानकी तू घरात राहतेस ना आणि तो बाहेर राहतो, थंडी पण वाढली आहे, त्यामुळे तो घरी गेला असेल झोपायला, तू एकदा घरी जाऊन बघ. जानकी ठरवते की आता ऑफिसला जायचं नाही, ऋषिकेशच्या घरी जायचं, मंदिरात जायचं, गॅरेजवर जायचं आणि सगळ्यांना ऋषिकेशबद्दल विचारायचं. जानकी तिथून निघते. तर इथे ऐश्वर्या मकरंद सेलिब्रेट करत असतात. ऋषिकेशला डांबून ठेवले, आता जानकी ऋषिकेशमध्ये दुरावा येतोय म्हणून त्यांना आनंद होतो. ऐश्वर्या मकरंदला पुढचा प्लॅन सांगते. ती मकरंदला म्हणते, हे बघ, आता जानकी एकटी पडली आहे, तिला ऋषिकेशची काळजी वाटत असेल, मग आता तू तिच्याकडे जा, तू तिला खांदा दे आणि नंतर हळूहळू प्रेमाने तिला जवळ घे आणि प्रेम व्यक्त कर, इमोशनल सपोर्ट दे तिला. मकरंद लगेच निघत असतो. ऐश्वर्या म्हणते, आत्ता नको जाऊस रे, अरे संध्याकाळी जा, तिला जरा वाट बघू देत ना तुझी, तू गेल्यावरती ती रडेल, तुझ्याकडे येईल, तुझ्या मिठीत रडेल आणि नंतर तू तिची विचारपूस कर, तिला खांदा दे आणि त्यानंतर प्रेमाची कबुली दे. मकरंदला सगळं सोपं वाटतं. ऐश्वर्या जसं म्हणते ना तसंच होईल. मकरंद ऐश्वर्याला पुढे विचारतो, ऐश्वर्या मला एक कळत नाही आहे, अगं माझी तर गर्लफ्रेंड आहे त्याच्याकडे, पण तू काय एवढं सगळं पर्सनली घेतेस? ऐश्वर्या म्हणते, तो ऋषिकेश माझा डॅडांचा दुश्मन आहे, माझ्या डॅडांचा दुश्मन तो माझा दुश्मन, म्हणून मी त्याला काही सोडणार नाही.
ऐश्वर्या ऋषिकेशला अजून कसा त्रास देता येईल या विचारामध्ये असते. तर इथे जानकी घराबाहेर पडलेली असते. ती मार्केटमध्ये, गॅरेजवर, मंदिरामध्ये सगळीकडे ऋषिकेशची चौकशी करते. तिला शेवटी वाटतं की काका म्हणाले होते की ऋषिकेश घरी गेला असेल, म्हणून जानकी ऋषिकेशच्या घरी शोधायला जाते. इथे नाना गुलाब बोलत असतात आणि जानकी तिथे येते. जानकी झाडं कशी वाढवायची, किडीपासून कसे वाचवायचे याबद्दल त्यांना सांगते. नाना जानकीच्या ज्ञानामुळे, तिच्या बोलण्यामुळे इम्प्रेस झालेले असतात. जानकी नानांना आपली ओळख देते आणि काल ऋषिकेशची आई कशी ओरडली त्याबद्दल सुद्धा सांगते. नाना जानकीची माफी मागतात. सुमित्राला काळजी वाटते ऋषिकेशची, ऋषिकेशवर खूप जीव आहे त्यामुळे तसं वागली असेल असं सांगतात. जानकी नानांना म्हणते, ऋषिकेश जर घरी आला तर मला कळवा, त्याचा कुठे पत्ता लागला तर कळवा. जानकी नानांना कॉन्टॅक्ट नंबर देते आणि तिथून निघते. तर जानकी ऋषिकेशचा पुन्हा शोध घ्यायला लागते आणि तिला मकरंद भेटतो. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी मी पण सगळीकडे शोध घेतोय ग, पण ऋषिकेशचा कुठेच पत्ता लागत नाहीये. तू चल, आपण दोघं गाडीत बसू आणि सगळीकडे शोध घेऊ. जानकीला मकरंदच्या वागण्यावरती डाऊट वाटतो, पण ऋषिकेशसाठी ती मकरंदसोबत जायला तयार होते. ते दोघंही गाडीमध्ये बसतात. मकरंद खूप खुश होतो. ऐश्वर्यामुळे का होईना पण जानकी आपल्या कारमध्ये बसले म्हणून त्याला आनंद होतो. ऐश्वर्याचा प्लॅन वर्क होताना दिसतो. मकरंद, जानकी ऋषिकेशचा शोध घ्यायला तिथून निघतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात म्हणजेच 2 डिसेंबरच्या भागामध्ये जानकी, मकरंद ऋषिकेशचा शोध घेत असतात आणि त्यांना कळतं की ऋषिकेशला काल एका माणसाने बघितलं होतं, पोलीस त्याला घेऊन जात होते. तर इथे नानांनी पोलिसांची मदत घेतलेली असते. पोलीस विचारतात, ऋषिकेशला कोणी किडनॅप करू शकतं का, विचार करा जरा. सगळेच टेन्शनमध्ये असतात. तर इकडे सयाजी ऐश्वर्याचं तोंड भरून कौतुक करतो. ऐश्वर्या सयाजीच्या बाजूने आहे, सयाजीसारखा विचार करते म्हणून कौतुक करत असतो. आणि इथे ऋषिकेश ठरवतो की हार मानायची नाही, आपण इथून बाहेर पडायचं. ऋषिकेश इथून बाहेर पडण्यासाठी सगळे प्रयत्न करतो आणि जानकी तिथे आलेली असते.